मेडशी नांदेड अकोला मार्गावर दुचाकीला वाचविण्यासाठी ट्रकचा अपघात. मालेगाव तालुक्यातील मेडशी येथील नांदेड अकोला राज्य महामार्ग एन एच एकशे एकसष्टवर हैदराबादकडून गुजरातकडे कापसाच्या गटांनी घेऊन जाणारा ट्रक क्रमांक जी जे पंधरा ॲट ए टी पंधरा चौदा राज्य मार्गावरून जात असताना मेडशीजवळ सर्व्हिस रोडवर सकाळी पाच वाजता दुचाकीस्वार मधात आल्याने ट्रक ड्रायव्हरचा ताबा सुटून ट्रक डिव्हायडरला धडकल्याने ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी सुदैवाने झाली नसल्याची माहिती मिळालेली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.